विद्यार्थी मैत्रिणींनो, बुल्स I अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्यसेविकेचा अभ्यासक्रम बघत आहोत, जो तांत्रिक डायरी म्हणून आहे. तर त्यामध्ये आपण महिला व बाल विकास योजना आणि कायदे असा अभ्यासक्रम आहे, तर त्यामध्ये आपण कायदे बघणार आहोत. तर आज महत्त्वपूर्ण कायद्यावरील सराव प्रश्न बघणार आहोत. हुंडा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकसष्ट, त्यामध्ये विविध परीक्षेत आलेले प्रश्न आणि नंतर सराव प्रश्न असे बघणार आहोत. आणि पुस्तक प्राईम पब्लिकेशनची आहे, अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक घटक प्रश्नसंच म्हणून आहे. तर बघा, पहिला प्रश्न आहे पहिला प्रश्न आहे हुंडाबंदी अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम चार अन्वये जी कोणी व्यक्ती वधू किंवा वरांच्या पालकाकडून किंवा त्यांचे नातेवाईकाकडून लग्न प्रित्यर्थ हुंड्याची मागणी करेल त्यास कमीत कमी सहा महिने जी रिकामी जागा वर्षापर्यंत वाढू शकेल अशा कारावासाची आणि रुपये रिकाम्या जागापर्यंत दंडाची शिक्षा होऊ शकते. तर ते किती आहे? तर इतकं आहे, दोन वर्षापर्यंत वाढू, सहा महिने ते दोन वर्षापर्यंत वाढू शकेल आणि कारावासाची किंवा रुपयाची दंड तर दहा हजार रुपयापर्यंत दंडाची शिक्षा होऊ शकते. पर्याय दोन त्याचे योग्य उत्तर आहे. हुंडा प्रतिबंध कायदा एकोणीसशे एकसष्टच्या कलम तीन प्रमाणे जर कोणतीही व्यक्ती हुंडा देते किंवा घेते किंवा हुंडा देण्यास व घेण्यास उपयुक्त करते म्हणजे उद्युक्त करते म्हणजे प्रेरित करते तर त्यास रिकामी जागा वर्षापर्यंत कमी असणार नाही इतक्या मुदतीच्या कारावासाची दंडासह शिक्षा जे रिकामी जागा रुपयापेक्षा कमी असणार नाही किंवा अशा हुंड्याच्या किमतीची रक्कम जे काही अधिक असेल ती अशी शिक्षा होईल. तर ते किती? तर आपल्याला ते पर्यायामधून योग्य उत्तर निवडायचे आहे. तर पर्याय दोन त्याचे योग्य उत्तर आहे. पाच वर्षापर्यंत कमी असणार नाही आणि पंधरा हजार रुपयापेक्षा कमी असणार नाही. पर्याय दोन उत्तर येईल. त्यानंतरचा प्रश्न आहे की हुंडा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकसष्टमध्ये कलम आठ ब मध्ये रिकामी जागाची तरतूद आहे. तर कशाची तरतूद आहे? तर हुंडा प्रतिबंध अधिकारी यांची तरतूद आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे हुंडाबंदी अधिनियम एकोणीसशे एकसष्टमध्ये कलम दोनच्या स्पष्टीकरणानुसार किमती ऐवज म्हणजे रिकामी जागा तर काय? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे प पर्याय एक, भारतीय दंडसंहिता अठराशे साठमध्ये कलम तीसनुसार असलेला अर्थ लागतो. किमती ऐवज म्हणजेच जे भारतीय दंडसंहिता अठराशे साठ आहे त्यामध्ये कलम तीसमध्ये किमती ऐवज काय हे याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे, यानुसार लावलेला अर्थ असा होते. पर्याय एक उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न, खाली दिलेल्या संकेताचा वापर करून खालील कायद्याच्या त्यांच्या कालक्रमानुसार योग्य क्रम लावा असा हा प्रश्न आहे. योग्य क्रम लावायचा आहे आपल्याला. या ठिकाणी कायदे दिले, हुंडा प्रतिबंध अधिनियम, बालविवाह प्रतिबंध कायदा, अनैतिक वाहतूक प्रतिबंध कायदा आणि नागरी हक्क संरक्षण कायदा. कोणता कायदा केव्हाचा यानुसार आपल्याला क्रम लावायचा आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय दोन, म्हणजे सर्वात आधी इथे बालविवाह प्रतिबंध कायदा, नंतर नागरी हक्क संरक्षण कायदा, त्यानंतर अनैतिक वाहतूक प्रतिबंध कायदा आणि सगळ्यात शेवट शेवटी आहे म्हणजे एकोणीसशे एकसष्टचा हुंडा प्रतिबंध अधिनियम. त्यानंतरचा आपण प्रश्न बघणार आहोत.
की हुंडा प्रतिबंध कायदा एकोणीसशे एकसष्ट कल कलम दोन अन्वये स्पष्ट केलेली मौल्यवान वस्तू याचा अर्थ भारतीय दंडविधान अठराशे साठमधील रिकाम्या जागाप्रमाणे आहे. आपण आधीच्या प्रश्नामध्ये बघितली होती. तर पर्याय चार उत्तरे कलम तीस मध्ये सांगितलं आहे त्यानुसार राहील मौल्यवान वस्तू याचा अर्थ. त्यानंतरचा प्रश्न, हुंडाबंदी अधिनियमानुसार हुंडा देणे किंवा घेणे यास अशी शिक्षा असते. तर कशी? तर पाच वर्षापेक्षा कमी नाही अशी शिक्षा असते. हुंडा देणे किंवा घेणे याच यास पाच वर्षापेक्षा कमी नाही अशी शिक्षा असते. त्यानंतरचा प्रश्न आहे, हुंडा प्रतिबंध कायदा एकोणीसशे एकसष्टच्या कलम आठ बी नुसार हुंडा देणे किंवा घेण्यास प्रवृत्त करणे किंवा मागणी करणे या घटना रोखण्यासाठी राज्य शासन रिकामी जागाची नेमणूक करू शकते. तर पर्याय दोन, हुंडा प्रतिबंध अधिकाऱ्याची नेमणूक करू शकतो. कोण? राज्य सरकार, कलम आठ बी नुसार. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? आपल्याला बरोबर विधान या ठिकाणी निवडायचं आहे. तर बघा, तर या ठिकाणी लिहिलं आहे, विवाह प्रित्यर्थ मोबदला म्हणून प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे दिलेली संपत्ती किंवा मौल्यवान रोखे म्हणजे हुंडा, बरोबर आहे. ज्या व्यक्तींना स शरीयत का कायदा लागू आहे त्याप्रमाणे डावर किंवा मेहेर यां यांच्या हुंड्यात समावेश होत नाही. तर बरोबर, हे दोन्ही विधान बरोबर आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक त्याचं योग्य उत्तर येईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, श्रीयुत अ यांनी जो आपल्या मुलीशी विवाह करेल त्याला अर्धी संपत्ती देण्यात येईल असे वर्तमानपत्रात जाहिरात दिली. वरील विधानाच्या संदर्भातील खालीलपैकी कोणते योग्य पर्याय आहे ते निवडायचे आहे आपल्याला. तर या ठिकाणी वरीलप्रमाणे जाहिरात देणे हा दंडनीय अपराध आहे अशा पद्धती म्हणजे पर्याय दोन येईल की अशा पद्धतीची जर कोणी जाहिरात देत असेल तर तो अपराध आहे, दंडनीय अपराध आहे. जो आपल्या मुलीशी विवाह करेल त्याला अर्धी संपत्ती देईल अशा पद्धतीची जर कोणी जाहिरात करत असेल कोणी व्यक्ती तर ते अपराध दंडनीय अपराध आहे. पर्याय दोन उत्तर येते. त्यानंतरचा प्रश्न बघा, हुंडा प्रतिबंध कायद्यातील कलम तीन नुसार कोणतीही व्यक्ती हुंडा देते किंवा घेत असेल किंवा प्रोत्साहन देत असेल तर त्याला तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते जी रिकामी जागापेक्षा कमी नसेल किंवा दंड होऊ शकते की जो रिकामी जागा किंवा हुंड्याची रक्कम यापेक्षा जास्त असेल ती रक्कम. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय चार, पाच वर्षापेक्षा कमी नसेल आणि पंधरा हजार किंवा त्यापेक्षा म्हणजे त्या हुंड म्हणजे हुंड्यापेक्षा जी रक्कम जास्त असेल ती राहील. पंधरा हजार किंवा हुंड्याची रक्कम आहे त्यापेक्षा जास्त असेल ती रक्कम. पर्याय चार या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया आपण. प्रश्न आहे, हुंडाबंदी अधिनियम एकोणीसशे एकसष्टमधील गुन्हे रिकामी जागा दिलेली आहे. तर पर्याय चार त्याचे योग्य उत्तर आहे, जामीन अयोग्य परंतु आपसात न मिटण्या न मिटण्याजोगा आहे. आम जामीन अयोग्य परंतु आपसात न मिटण्याजोग्य आहे. हुंडाबंदी अधिनियम एकोणीसशे एकसष्टमधील गुन्हे कसा आहे? जामीन अयोग्य परंतु आपसात न मिटण्याजोग्य आहे.
त्यानंतरचा प्रश्न, हुंडाबंदी कायदा एकोणीसशे एकसष्टनुसार हुंड्याची मागणी करण्याची शिक्षा किती? तर वरील सर्व पर्याय चार त्याचं योग्य उत्तर दिलेलं आहे. किमान सहा महिने ते दोन वर्ष कैद, दहा हजारपर्यंत दंड, काही विशिष्ट कारणासाठी सहा महिन्यापेक्षा कमी कैद, हे वरील सर्व त्याचं उत्तर दिलेले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, हुंडाबंदी अधिनियम एकोणीसशे एकसष्टमध्ये व्यक्त केलेल्या मूल्यवान रोखे या शब्दाची व्याख्या कोणत्या अधिनियमात करण्यात आलेली आहे? आपण हा प्रश्न तिसऱ्यांदा रिपीट झाला आणि हे जे आपण प्रश्न बघत आहे ते इतर एक्झामला आलेले प्रश्नच आहेत. तर भारतीय दंडसंहिता अठराशे साठ पर्याय दोन त्याचं योग्य उत्तर आहे. मूल्यवान रोखे या शब्दाची व्याख्या कुठं दिलेली आहे? भारतीय दंडसंहिता अठराशे साठमधील कलम तीसमध्ये दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, हुंडा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या अंतर्गत हुंड्याची जाहिरात केल्यास किती कालावधीचा कारावास होऊ शकतो? हुंड्याची जाहिरात केल्यास तर त्याचं पर्याय उत्तर आहे पर्याय दोन, सहा महिन्यापेक्षा कमी नाही आणि पाच वर्षापर्यंत वाढवू शकतो एवढी शिक्षा आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालील विधानाचा हुंडा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या अनुषंगानुसार विचार करा व बरोबर पर्याय निवडा. आता आपल्याला या ठिकाणी बरोबर पर्याय निवडायचं आहे. तर प बरोबर पर्याय कोणता आहे? तर पर्याय चार या ठिकाणी वरील सर्व योग्य आहेत म्हणून दिलेलं आहे उत्तर. वरील सर्व पर्याय चार प्राईम पब्लिकेशनची पुस्तक आहे बघा. वरील सर्व, तर बघा आपण ते विधाने वाचून घेऊया. योग्य विधान आहेत, चारही पर्याय दिलेले आहेत, हे योग्य विधान आहे. तर अनुच्छेद आठ अंतर्गत गुन्हे हे दखलपात्र व आपापसात न मिटण्याजोगे आहेत. कलम म्हणजे अनुच्छेदमध्येच कलम अनुच्छेद आठ ए अंतर्गत गुन्हा केला नाही हे सिद्ध करण्याची सर्वस्वी जबाबदारी आरोपीवर असते. प्रत्येक हुंडा प्रतिबंध अधिकारी आपले कार्य व अधिकारांचा वापर शक्य तितक्या प्रमाणात असे गुन्हे होण्यापासून किंवा हुंड्याची मागणी करण्यापासून टाळण्याचा किंवा रोखण्याचा प्रयत्न करेल. तारण हा शब्द एका दस्तऐवज किंवा एखाद्या कायदेशीर अधिकार निर्माण करणारा दस दस्तऐवज दर्शवितो. तर हे चारही पर्याय दिलेले आहेत, ते चारही पर्याय बरोबर आहे. पर्याय चार त्याचं योग्य उत्तर आहे वरील सर्व. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत, हुंडा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकसष्ट व्यतिरिक्त कोणत्या कायद्यामध्ये हुंड्याविरुद्ध तरतूद आहे? तर हुंड्याविरुद्ध तरतूद आहे कोणत्या कायद्यामध्ये? तर या प्रश्नाचं उत्तर आहे वरील सर्व पर्यायचे पर्याय चार योग्य उत्तर आहे. तर भारतीय साक्ष अधिनियम अठराशे बहात्तर, फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर, भारतीय दंड संहिता अठरा ते अठराशे साठ, ह्या तिन्ही याच्यामध्ये आहे म्हणून वरील सर्व योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, लजपत राय सेहगल विरुद्ध राज्य शासन एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये स्पष्ट केले आहे की हुंडा प्रतिबंध कायदा एकोणीसशे एकसष्ट हा रिकामी जागा. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय तीन, पूर्ण कायदा नाही. यामध्ये दिलेला हा जो एक निवाडा होता त्यामध्ये दिला आहे. लजपतराय सेहगल विरुद्ध राज्य शासन एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये स्पष्ट केले की हुंडा प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकसष्ट हा एक काय तर पूर्ण कायदा नाही असं म्हटलेलं आहे. पर्याय तीन योग्य उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया, खालीलपैकी कोणते वाक्य बरोबर आहे? एकोणीसशे तीन तर अ ब दोन्ही बरोबर, पर्याय तीन त्याचे योग्य उत्तर आहे. मेहरच्या रकमेस हुंड्यामध्ये समाविष्ट केले जात नाही आणि मेहर म्हणजे नवऱ्याने बायकोस लग्नावेळी द्यावयाच्या पैशाच्या स्वरूपातील मो मोबदला असा मेहरचा अर्थ होतो. दोन्ही विधाने बरोबर आहेत. पर्याय तीन त्याचं योग्य उत्तर आहे. आलेले प्रश्न बघितला, आता संभाव्य प्रश्न बघणार आहोत. बघा, खालील विधाने पहा. हुंडा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकसष्ट जम्मू काश्मीर राज्य सोडून संपूर्ण भारतभर हा कायदा लागू आहे. आणि ब विधान दिले आहे की हा कायदा दिनांक एक जुलै एकोणीसशे एकसष्ट रोजी अंमलात आला. तर यामध्ये फक्त ब विधान बरोबर आहे. हा कायदा एक जुलै एकोणीसशे एकसष्ट रोजी अंमलात आला आणि हा कायदा आता संपूर्ण भारतभर लागू आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, हुंडा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकसष्टमध्ये खालील कोणत्या वर्षी दुरुस्ती करण्यात आले? तर कोणत्या वर्षी दुरुस्त करण्यात आले? तर पर्याय तीन एकोणीसशे छ्या चौऱ्याऐंशी आणि एकोणीसशे शहाऐंशी अशा वर्षी दुरुस्ती करण्यात आली. तर पर्याय तीन त्याचं योग्य उत्तर आहे. हुंडा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकसष्टमध्ये हुंड्याची व्याख्या खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये करण्यात आली आहे? हुंड्याची व्याख्या कोणत्या कलमामध्ये आहे? तर कलम दोनमध्ये हुंड्याची व्याख्या दिलेली आहे. पर्याय पर्याय एक त्याचे योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की चुकीची जोडी ओळखा. तर चार पर्यायामधून आपल्याला चुकीची जोडी व व ओळखायची आहे. तर यापैकी एकही नाही उत्तर दिलेलं आहे. तर कलम चार हुंडा मागण्याबद्दल शिक्षा दिलेली आहे. कलम चार एमध्ये हुंड्याच्या जाहिरातीवर बंदी आहे. कलम तीनमध्ये हुंडा देणे घेण्याबद्दलची शिक्षा. कलम तीनमध्ये शिक्षा आहे कशाबद्दलची? हुंडा देण्या घेण्याबद्दलची शिक्षा. आणि कलम चारमध्ये हुंडा मागण्याबद्दलची शिक्षा आहे. आणि कलम चार एमध्ये हुंड्याच्या जाहिरातीवर बंदी. लक्षात ठेवायचे, ह्या महत्त्वपूर्ण कलम आहेत, पाठच करून घ्यायचं. त्यानंतरचा प्रश्न, हुंडा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकसष्टमध्ये कलम सातनुसार हुंड्याबाबत अपराधाची तक्रार कोणत्या प्रकारे घेतली जाते? तर आपल्याला पर्याय अ दिला आहे, न्यायालय स्वतः माहितीवरून, पोलीस अहवालावरून, अपराधामुळे व्यथित व्यक्तीने तक्रार केल्यावर, कोणत्याही मान्यताप्राप्त संस्थेने तक्रार केल्यावर. आणि आपल्याला पर्यायी उत्तरे दिलेली आहेत, त्यातून आपल्याला योग्य उत्तर निवडायचं आहे. तर पर्याय चार त्याचे योग्य उत्तर आहे अ ब क ड. म्हणजे या ठिकाणी देण्यात आलेले हे चारही पर्याय योग्य आहेत. या ठिक हुंड्याबाबतच्या अपराधाची तक्रार हे एवढे चारही प्रकारचे ह्या दिल्या जाऊ शकतो चारही प्रकारे. त्यानंतरचा प्रश्न, हुंडा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकसष्टमध्ये कलम सहामध्ये कोणती तरतूद करण्यात आलेली आहे? तर कोणती तरतूद करण्यात आलेली आहे? तर हे विधान दिले आहे, हुंडा पत्नीच्या किंवा तिच्या वारसाच्या हितार्थ असेल. दुसरा आहे अपराधाची दखल घेणे. तर कलम सहामध्ये कोणती तरतूद आहे? तर पर्याय एक त्याचं उत्तर आहे हुंडा पत्नीच्या किंवा तिच्या वारसाच्या हिताचे असेल, हे कलम सहामध्ये दिलेलं आहे. प्राईम पब्लिकेशनचे पुस्तक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, हुंडा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकसष्टमध्ये कोणत्या कलमानुसार हुंडा देण्याचा किंवा घेण्याचा करार शून्य असेल? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय दोन, कलम पाच. कलम पाचनुसार हुंडा देण्याचा किंवा घेण्याचा करार शून्य असेल. त्यानंतर हुंडा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकसष्टमध्ये कलम आठ बी कोणत्या तरतुदी करण्यात आलेल्या आहे? कलम आठ बीमध्ये कलम आठ बी आपण आधीच्या प्रश्नांमध्ये सुद्धा बघितले, त्याचे योग्य उत्तर देता आलं पाहिजे. हुंडा प्रतिबंध प्रतिषेध अधिकारी म्हणजे हुंडा प्रतिबंधक अधिकारी असेल. कलम आठ ब मध्ये अधि हुंडा प्रतिबंध अधिकाऱ्याची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न, हुंडा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकसष्टनुसार हुंडा प्रतिषेध अधिकाऱ्याची कार्ये कोणती आहेत? तर कार्ये कोणती आहेत? वरील सर्व उत्तर दिलेले आहे. पर्याय चार, तर म्हणजेच या अधिनियमांचे उपबंधाचे पालन होत आहे हे पाहणे, या अधिनियमाखालील अपराध करणाऱ्या व्यक्तीवर खटला भरण्यास शक्य असेल असा पुरावा गोळा करणे, हुंडा देणे घेणे व हुंड्याची मागणी यांना शक्य होईल तेवढा प्रतिबंध करणे. तर हे तिन्ही पर्याय बरोबर आहेत. वरील सर्व हे काय प्रशासन अधिकाऱ्याची कार्य आहेत. त्यानंतर कलम तीन किंवा कलम चारनुसार हुंड्याबाबत जेव्हा एखाद्या व्यक्तीवर खटला चालू असेल त्या बाबतीत त्या व्यक्तीने या कलमानुसार अपराध केला नाही हे सिद्ध करण्याचा भार कोणावर असेल? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय दोन, त्या व्यक्तीवर असेल. कलम तीन किंवा कलम चारनुसार हुंड्याबाबत जेव्हा एखाद्या व्यक्तीवर खटला चालू असेल त्या बाबतीत त्या व्यक्तीने या कलमानुसार अपराध केला नाही हे सिद्ध करण्याचा भार कोणावर असेल? तर त्या स्वतः व्यक्तीवर असेल. त्यानंतरचा प्रश्न, भारतीय दंडसंहिता अठराशे सात साठमधील कोणत्या खालीलपैकी कोणती कलम हुंडा हुंडाबळी अपराधाशी संबंधित आहे? तर ती कोणती कलम आहे? तर पर्याय ते पर्याय तीन ते योग्य उत्तर आहे. कलम कलम तीनशे कलम तीनशे चार बी उत्तर दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतीय पुरावा कायदा अठराशे बहात्तरमध्ये कोणत्या कलमामध्ये हु हुंडाबळीबाबत गृहीत तत्व दिले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर पर्याय दोन दिलेलं आहे, एकशे तेरा बी.
त्यानंतरचा चुकीची जोडी ओळखा असा हा प्रश्न आहे. तर यापैकी एकही नाही चुकीची जोडी, म्हणजेच कलम आठ एमध्ये विशिष्ट खटल्यामध्ये विशिष्ट खटल्यामध्ये साबितीचा भार असं दिलेलं आहे. कलम आठ बीमध्ये हुंडा प्रतिषेधी म्हणजे हुंडा काय म्हटलं आहे आपल्याला हुंडा प्रति प्र म्हणजे ते अधिकारी अधिकारी असेल ते कलम आठ बीमध्ये दिलेलं आहे. प्रतिषेध अधिकारी, हुंडा प्रतिषेध अधिकारी कलम आठ बी आणि कलम नऊमध्ये नियम करण्याची शक्ती. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत. प्रश्न आहे चुकीची जोडी ओळखा. तर यामध्ये चुकीची जोडी एकही पर्याय चार दिलेले, यापैकी एकही नाही. म्हणजेच कलम सातमध्ये अपराधाची दखल घेणे दिलेलं आहे. कलम पाचमध्ये हुंडा देण्या घेण्याचा करार शून्य असेल असं म्हटलं आहे आणि कलम तीन हुंडा देण्या घेण्याबद्दल शिक्षा कलम तीनमध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न, हुंडा बंदी अधिनियम एकोणीसशे एकसष्टमध्ये एकूण किती कलमे आहेत? तर एकूण कलमे किती आहेत? तर पर्याय दोन आहेत याचं उत्तर दहा कलमे आहेत. हुंडा अधिनि हुंडाबंदी अधिनियम एकोणीसशे एकसष्टमध्ये एकूण कलमे किती आहेत? तर एकूण कलमे दहा आहेत. त्यानंतरचा प्रश्न, हुंडाबंदी अधिनियम एकोणीसशे एकसष्टमध्ये कलम चारनुसार हुंड्याची मागणी केल्याबाबत कोणती खालीलपैकी कोणती शिक्षा होईल? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय एक दिलेला आहे. म्हणजे कमीत कमी सहा महिने ते दोन वर्षापर्यंत कारावास आणि दहा हजार रुपयापर्यंत दंडद्रव्य, ए आणि सी म्हणजे पर्याय एक त्याचे योग्य उत्तर आहे. पर्याय एक योग्य उत्तर. त्यानंतरचा प्रश्न बघूया. हुंडाबंदी अधिनियम एकोणीसशे एकसष्टमध्ये कलम चार एचा समावेश केव्हा करण्यात आलेला आहे? तर चार एचा समावेश केव्हा करण्यात आला? तर एकोणीसशे शहाऐंशी पर्याय एक त्याचं उत्तर आहे. एकोणीसशे शहाऐंशीला करण्यात आला पर्याय एक. त्यानंतरचा प्रश्न, हुंडाबंदी अधिनियम एकोणीसशे एकसष्टमधील कलम सातमध्ये कोणती तरतूद करण्यात आलेली आहे? तर पर्याय चार अपराधाची दखल अपराधाची दखल घेणे, पर्याय चार त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न, हुंडाबंदी अधिनियम एकोणीसशे एकसष्टमध्ये कोणत्या कलमामध्ये हुंडा प्रतिषेध अधिकाऱ्यास सल्ला देण्याच्या उद्देशाने सल्लागार मंडळ नियुक्त करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे? तर ते कलम अकरा मध्ये आहे. हुंडाबंदी अधिनियम एकोणीसशे एकसष्टमध्ये कोणत्या कलमामध्ये हुंडा प्रतिषेध अधिकाऱ्यास सल्ला देण्याच्या उद्देशाने सल्लागार मंडळ नियुक्त करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे? तर पर्याय दोन या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. कलम अकरा माहीत नाही पण दिलेलं आहे इथं उत्तर तेच बघा, एकोणीसचे उत्तर दोन, कलम अकरा. आणि त्यानंतरचा प्रश्न आहे की चुकीची जोडी ओळखा. तर चुकीची जोडी ओळखायला सांगितलं आहे, तर यापैकी एकही नाही चुकीची जोडी. म्हणजे कलम दोन यामध्ये हुं हुंड्याची व्याख्या दिली आहे. कलम पाच हुंडा देण्या घेण्याबाबतच्या देण्याचा करार शून्य असेल. कलम आठ अपराध दखलपात्र व अजामीनपात्र असेल. अशा पद्धतीने आपण कमीत कमी किती वीस चाळीस च्या चाळीसच्या लगभग आपण प्रश्न या ठिकाणी रिवाईज केलेला आहे, जो हुंडा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकसष्टवरील आहेत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहेत. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या तुमच्या मैत्रिणी अंगणवाडी मुख्यसेविकेचा अभ्यास करत आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे त्यांना पण उपयोगी होईल. हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.